नमस्कार, मी Anuradha तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर श्रावणातील प्रत्येक सोमवारी सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. महादेवाच्या मंदिरात देखील मोठी गर्दी होते. श्रावणातील सोमवार भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानला जातो. या दिवशी शंकराची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर सकाळी सकाळी इथे आईंनी सर्व पूजा करून घेतलेली आहे आणि अभिषेक देखील करत आहेत. तर अभिषेक करण्यासाठी इथे घेतलेला आहे दूध, दही, साखर, मध, त्यानंतर तूप, सर्व जिन्नस मिक्स करायची. त्यानंतर एक तामण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्याच्यामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि त्याच्यावरती अशी मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा. तर अशा पद्धतीने अभिषेक करतायत. त्यानंतर गरम पाणी घेतलेलं आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग गरम पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि हे ताम्हण देखील क्लीन करून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण पूजा करून घ्यायची. श्रावण हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना असून यातील प्रत्येक सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार भगवान शंकराच्या भक्तीला समर्पित आहे. शिवामूठ ही परंपरा प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांनी पूर्ण केली जाते. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ आपण वाहिलेले होते, त्यानंतर ह्या सोमवारी वाहावयाचे आहेत आपल्याला तीळ, त्यानंतर तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव वाहावयाचे आहेत. ही धान्ये शिवलिंगावर अर्पण केल्याने धनधान्यांची समृद्धी, मनोकामना पूर्ती आणि आध्यात्मिक शांती मिळते अशी श्रद्धा आहे. त्यानंतर इथे शिवाला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. जे दुधामुळे मुळे तेलकट आवरण तयार होतं, त्याच्यामुळे आपण गरम पाणी गरम पाण्याने स्वच्छ शिवलिंग धुवून घ्यावयाचे आहे. आणि हे सर्व विधी करते वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावयाचा आहे आणि तुमच्या मनात ज्या काही भावना असतील त्या व्यक्त देखील करायच्या देवासमोर. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ केल्यानंतर त्याच्यावरती वाहावयाचा आहे हळदी कुंकू. त्यानंतर जर तुमच्याकडे असेल भस्म ते देखील शिवाला लावावयाचे आहे. त्यानंतर तांदूळ वाहावयाचे आहेत.
तर मी फुलांनी देखील हे सुशोभित करून घेते, जेणेकरून आपल्याला देखील पूजा करते वेळेस प्रसन्न वाटेल. आणि पांढरं फूल हे देवाला अत्यंत प्रिय आहे आणि पान पांढरं वस्त्र देखील, त्यामुळे आपण पूजा करताना पांढरे वस्त्रे घालून पूजा करावयाची आहे. त्यानंतर बेलपत्री व्हावयाच्या आहेत. इथे मी एकशे आठ बेलपत्री वाहिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ अवेलेबल नसतील तर तुम्ही अकरा किंवा एकवीस या देखील वाहू शकता. तर अशा पद्धतीने मी ही पूजा करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जर तुमचा सोळा सोमवार असेल तर सोळा सोमवारी देखील याच पद्धतीने पूजा करावयाची आहे. पण दिवसभर व्रतस्थ राहावं लागतं, काहीही न खाता. सोळा सोमवारचा उपवास थोडासा कडक असतो. या श्रावणी सोमवारमध्ये आपण फराळ वगैरे करून हा सोमवार करू शकतो. त्यानंतर एकशे आठ पानं अशा पद्धतीने वाहून घेतलेले आहेत शिवावरती. आणि ही पानं वाहते वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करावयाचा आहे. अशा पद्धतीने पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आरती करावयाची आहे. सोळा सोमवार जर केले असतील तर सोळा सोमवारची कथा देखील वाचू शकता. तर धूपदीप आरती करून देवाला नैवेद्य दाखवून घ्यावयाचा आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा संपन्न झालेली आहे.